नमस्कार शेतकरी मित्रांनो, एस पी Farming Engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आहोत mahadbt पोर्टलच्या होम पेजला आणि या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत mahadbt पोर्टलवरून पॉवर वीडर या घटकासाठी ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा, त्याकरिता पात्रता काय आहे, आवश्यक कागदपत्रे कुठले असतील आणि यावरती मिळणारं अनुदान किती असेल. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्याच्या आधी पॉवर वीडर म्हणजे नेमकं काय आहे आपण समजून घेऊया. तर या ठिकाणी आपण गुगलला सर्च करून बघू शकता पॉवर वीडर, तर तुम्हाला अशा प्रकारचं यंत्र दिसेल. बऱ्याच शेतकऱ्यांनी हे बघितलेलं असेल किंवा बऱ्याच शेतकऱ्यांकडे हे असेल सुद्धा. तर हे पॉवर वीडर आहे, याच्या सहाय्याने आपण आपल्या शेतीची मशागत करू शकतो. तर याला वेगवेगळ्या प्रकारच्या अटॅचमेंट लागू शकतात, जसं इथं रोटर लागू शकतं, त्यानंतर याला आपण वॉकर सुद्धा लावू शकतो. तर हे आहे पॉवर वीडर. पॉवर वीडर आणि पॉवर टिलर यामध्ये फरक आहे. पॉवर टिलर हा जो जरा जास्त कॅपॅसिटीचा असतो, जास्त पॉवरचा असतो आणि त्याच्यापेक्षा कमी पॉवरचा हा पॉवर वीडर असतो. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत की नेमका अर्ज कसा करायचा. त्यासाठी आपल्याला आपलं mahadbt पोर्टलचं जे अकाउंट आहे ते लॉग इन करावं लागेल आणि त्याकरता आपल्याला आपला फार्मर I D लागेल. फार्मर I D नंतर तुम्हाला तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपल्याला इथं व्हेरीफाय करायचा आहे आणि त्यानंतर आपलं अकाउंट लॉग इन होईल. आपलं mahadbt अकाउंट लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची स्क्रीन दिसेल. या ठिकाणी तुम्हाला घटकासाठी अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इकडे डाव्या बाजूला कृषी यांत्रिकीकरण या समोर बाबी निवडा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची स्क्रीन दिसेल आणि या ठिकाणी तुम्हाला आता मुख्य घटक निवडायचा आहे, तो म्हणजे कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य. त्यानंतर तुम्हाला तपशीलमध्ये निवडायचं आहे स्वयंचलित यंत्रे आणि यानंतर यंत्र सामग्री किंवा उपकरणे यामध्ये निवडायचं आहे आंतरमशागत अवजारे. मशीन प्रकार यामध्ये तुम्हाला निवडायचा आहे पॉवर वीडर पाच एच पी पेक्षा जास्त इंजिन आणि शेवटी जो चेकबॉक्स आहे तो क्लिक करायचा आहे आणि या ठिकाणी जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला या ठिकाणी घटक अर्ज समाविष्ट केला आहे, आपणास आणखी घटक निवडायचे आहेत का? जर तुम्हाला आणखी या ठिकाणी घटक जोडायचे असेल तर तुम्ही येस करू शकता, अदरवाईज नो. आणि आता तुमचा अर्ज जो आहे तो आपल्याला सादर करायचा आहे, त्यासाठी तुम्हाला अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही आतापर्यंत केलेल्या अर्जांची लिस्ट दिसेल, तर बाजूला तुमचा तालुका आणि या ठिकाणी पहा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथं बघा, आता जो घटक आहे पॉवर वीडर त्यासाठी आपण अर्ज केला आहे.
आणि याला आता आपल्याला सबमिट करायचं. तर हा जो चेकबॉक्स आहे तो क्लिक करायचा आहे आणि अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, अशा अतिशय सोप्या स्टेप्स आहेत आणि ह्या स्टेप्स फॉलो करून तुम्ही तुमचा अर्ज सादर करू शकता. आता सादर केलेला अर्ज तपासण्यासाठी आपल्याला लागू केलेले घटक यामध्ये बघायचं आहे. तर इकडे बाजूला बघा, घटक इतिहास हे ऑप्शन आहे आणि त्यामध्ये लागू केलेले घटक हे एक ऑप्शन तुम्हाला दिसेल. या ठिकाणी आता जो आपण अर्ज केला आहे शेवटचा बघा, कृषी यांत्रिकीकरण या योजनेअंतर्गत आपण पॉवर वीडर या घटकासाठी अर्ज केलेला आहे आणि इथं अर्ज स्थिती जी आहे ती वेट लिस्ट आहे. तर अशा प्रकारे आपण अर्ज करू शकता. आता महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जर या वर्षात म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये आणि हे पोर्टल जे परत सुरू झालं म्हणजे फार्मर I D integrate केल्यानंतर, त्यानंतर जर तुम्ही अर्ज केलेला असतील त्यावेळेस जर तुम्ही पेमेंट केलेलं असेल तर तुम्हाला आता परत परत पेमेंट करण्याची गरज नाही. तर हा एक महत्त्वाचा मुद्दा होता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण पॉवर वीडर या घटकासाठी अर्ज करू शकता. आता या घटकासाठी नेमकी सबसिडी किती आहे ते आपण बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पॉवर वीडर जो पाच एच पी पेक्षा जास्त इंजिन कॅपॅसिटीचा आहे तर त्यावरती अनुसूचित जाती जमाती महिला यांना जास्तीत जास्त त्रेसष्ट हजार रुपये सबसिडी आहे आणि जे इतर प्रवर्ग आहेत त्यांना पन्नास हजार रुपये सबसिडी आहे. तर पॉवर वीडर निवडताना शक्यतोवर पाच एच पी पेक्षा जास्त इंजिन कॅपॅसिटीचा निवडावा आणि जर तुम्ही त्यापेक्षा कमी कॅपॅसिटी निवडला तर तुमचे जे शेतातले काम आहेत ते व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे कमीत कमी पाच एच पीचं आपलं इंजिन असलं पाहिजे. तर अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सबसिडी मिळू शकते. आता अर्ज केल्यानंतरची प्रोसेस काय असेल तर बघा, अर्ज केल्यानंतर तुम्हाला तुमची निवड झाल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एस एम एस येईल. तो एस एम एस आला की तुम्हाला त्या ठिकाणी कागदपत्रे अपलोड करावे लागते. आता कागदपत्र अपलोड करताना तुम्हाला जो आपला घटक आहे म्हणजे पॉवर वीडर त्याचं कोटेशन अपलोड करावं लागेल, त्यानंतर त्याचा टेस्ट रिपोर्ट अपलोड करावा लागेल आणि हे डॉक्युमेंट अपलोड केले की त्याच्या काही दिवसानंतर कमीत कमी एका महिन्याच्या आत तर तुम्हाला त्या ठिकाणी पूर्वसंमती येईल आणि पूर्वसंमती आल्यानंतर तुम्हाला तो घटक जो आहे पॉवर वीडर तो खरेदी करावा लागेल आणि त्याचं जे फायनल बिल असेल जी एस टी बिल ते तुम्हाला परत आपल्या mahadbt पोर्टलला अपलोड करावं लागेल. तर अशा प्रकारे मित्रांनो हे संपूर्ण प्रक्रिया आहे. तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.